नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 13 डिसेंबरच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंग बोलल्यामुळे सावलीला खूप वाईट वाटतं. ती किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात अमृता येते आणि म्हणते, सावली काय करतेस? सावली उत्तर तर देते पण त्या आवाजात खूप नाराजगी असते. अमृता म्हणते, सावली काय झालं? ती म्हणते, काहीच नाही. ती विचारते, अगं तुला कोणी काही बोललं का? ती म्हणते, नाही वहिनी. अमृता म्हणते, अगं तुझ्या चेहऱ्यावर साफ साफ दिसतंय सावलीच्या माहेरी पैशाची खूप चक भाजते. एकनाथ सचदेवला म्हणतो, आपण दोघं मिळून काहीतरी मार्ग काढू. जयंती म्हणते, हो का, काय मार्ग काढणार? ती सावली गाणं गायची, घरात जरा तरी काहीतरी यायचं, पण आता ते पण बंद झालं. ती एवढ्या श्रीमंत घरात गेली, तिचं झालं कल्याण आणि आपलं काय, आपल्यावर आली भीक मागायची वेळ. सत्यदेव म्हणते, जयंती अगं काय बोलतेस? जयंती म्हणते, काय बोलतेस, चुकीचं बोलते का? तेवढ्यात घरामध्ये एक माणूस येतो, त्याच्या हातामध्ये मोठ्या मोठ्या दोन पिशव्या असतात. एकनाथ विचारतो, काय आहे? जयंती म्हणत असते, ठेवा ठेवा. एकनाथ विचारतो, तू आणलास का ते? भैरवी म्हणते, मी आहे ना, तुम्हाला मी काही कमी पडू देणार नाही. अजून काही पाहिजे असेल तर हक्काने सांगा, नाही म्हणजे सावली जरी गेली असली तर काय झालं, तिच्या घरची जबाबदारी मी उचलणार. एकनाथ विचारतो, माई तुम्ही का आणलंत? नाही म्हणजे आम्ही आणलं असतं. भैरवी म्हणते, कधी सगळे उपाशी राहिल्यानंतर सावलीला तर आपल्या घरच्यांची काळजी नाही, ती अगदी मस्त राहते, तिकडे मालात चांगलं चांगलं खात असेल, गाडीमधून फिरत असेल, तिला तुमची कशी आठवण येणार? पण थांबा, मी तिला आठवण करून देते. ती आता फोन करते. सावली म्हणते, हॅलो माई. बहिर म्हणते, सावली बेटा कशी तू? माझी मैत्रीण तुला बरी वागवते ना बाळा? सध्या कार्यक्रमांची खूप लगभग आहे, तेव्हा येशील ना? तेवढ्यात आवाज येतो, नमस्कार. मागे जगन्नाथ उभा असतो. आता भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते, ती घाबरून मागे बघते. जगन्नाथ म्हणतो, नमस्कार, काय भैरवी बाई कशा आहात? एकनाथ म्हणतो, या ना या. भैरव म्हणते, मी निघते. जगन्नाथ म्हणतो, अहो एवढी काय घाई आहे, ताराच्या गाण्याचा कार्यक्रम आहे का? आता भैरवीला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही, पण सावली फोनवरून सगळं ऐकत असते. ती आता विचार करते, जगन्नाथजी तिकडे का गेले असतील? आता तिला आठवतं तिलोत्तमाचं बोलणं, त्या जगन्नाथने मला आणि सारंगला पहिले पण उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला आणि आता पण तो तेच करतोय, मेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त. पण एकीकडे तिला मानलेले वडील म्हणून जगन्नाथ काही चूक वाटते नाही, तर तुम्हाला काय वाटतं, जगन्नाथचा असाच दारा राहावा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.